वा हॅलो, <laughs> भगा के लेके आया मुझे जंगल में. देखो जंगल कैसा है. अहो लय जंगल आहे की. हे बघा वाहन बघा, हे बघा हे वाहन एक बी नाही आता ना, तुम्हाला दाखवायले म्हणून. हे बघा एक बी नाही वाहन, लंपट हा लंपाट झाले तर वाहन. आवाज येत आहे का व? हा मोठमोठ्याने बोलायले, काय माहिती मग आवाज येतोय का नाही की. हे बघा वाहन रोडच्या कडीला बसला हे. आव माय तुम्हाला काय सांगावा, पुण्याहून आलाव आणि इथं उतरलाव. गरम व्हायलंय मरणाचं, ऊन लागायलंय, ऊन पडलंय. उन्हाच्या पाऱ्यात आता वाजले तर दोन. तर मग इथं उतरलाव आणि म्हणलं जराशी बसू द्या मला सावलीला. हा तर चष्मा धरावं. तर बघा सावलीला बसलाव थोडं. हा हा कोणचं आहे मंदिर बघू द्या, कोणचं आहे की नाही मंदिर, कोणचं म्हणायलेत की मंदिर दाखव, मंदिर मंदिर आहे म्हणा इथं व कोणचं तरी असेल, जाऊ द्या. हम्म दोघंच आहेत सोबत आम्ही, म्हणजे दोघंच आहेत बघा. हे बघा फोन बी धराय नाही धरीताव का हो? गाड्या गाड्या मोटराचा आवाज येत असेल तुम्हाला, आहे का नाही? हा दोघाचा जोड बसलाय इथंच. हा लवर आणि लवरीन कसे लोक लपडे करीत येत तसं लपडं करायला आम्ही. हा काय तर हे बघा या बुवाला घेऊन पळून आले मी. आ काय म्हणायचंय तुम्हाला, काय म्हणणं आहे ब तुमचं, सांगा बरं कमेंट करून. आ मग उन्हाचं बसला व जराशी लयच लय ऊन लागायले, लय लहाय लहाय होती या बाईच्या अंगाची, माहिती आहे का, नुसती आग आग होती या. तुम्हाला काय सांगावं आता. हा हा लय कसं की होत या, घाम गळत आहे नुसता बदा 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 घाम, आणि लयच कसं तरी होतंय व. हा मस्त आहे ना पण सा सावली भारी आहे ना. हे बघा पाठीमाग नुसतं जंगल आहे जंगल. हा कुछ आएगा तो. <laughs> हा माय बॉयफ्रेंड है कि हमारे साथ, समझे? हाँ, हमें कुछ नहीं होने देगा. आ मग कसा वाटतंय जोडा? डोळ्यानं बघाय नाही व उन्हानं का नाही असं भाप यायली या, गरम भाप यायली आणि ते चमकून व्हायलंय, डोळ्यावर चमकायलंय. आधीच डोळे चांगले नाही तर ना, डोळे बिघडलेले आहेत. हा, टीव्ही सारखं. हा, हे फोन टीव्ही कशी बिघडती तसे डोळे बिघडून गेलेले आहेत. काही दिसत नाही, चष्मा म्हणून तर लाविते. हा, आणि ह्या उन्हानं जास्तच त्रास व्हायलाय, तकलीफ व्हायली बघा. आ म्हणलं इथं बसायला हाय जराशी चांगलं तर बसूच म्हणलं थोडा वेळ. हा, घरी आता काय जाईन, घरी आलावच की जवळ आलाव आता. इथून अं, थोडं चालायचं या आणि मग अं, बस पकडायची नाही तर काय बी पकडायचं आपलं आणि जायचं. हा, दहा रुपये वीस रुपये तिकीट असेल, देऊन मग घरी जायचं. जराशी म्हणलं थांबतो उन्हाचं, उन्हाचा पारा हाय आलंय. हा, ह्या गाड्यान घोड्यान नुसत्या वागायल्या आता, लक्झऱ्या वागायल्या आता इथून. हा, आणि फोन बी धराय ना काहीच व्हाय ना. लोक आहे बघायलेत माय आम्हाला आता, म्हणत असते ना कोण आहे की जोड लपडेबाज, मस्त मजा करायला आईस करायला इथं. <laughs> आ अं, काय सांगावा तुम्हाला. अहो कुणी काय बी म्हणताय की तर म्हणू द्यायचं असतंय, हे का नाही? हा, सतरा बऱ्या म्हणा, कुणाला काय घेणं देणं नसतंय. हं? बसला बा आम्ही आपलं सावलीला. हा, ते मच्छर गोंगायलेत का काय आहेत माहिती, चिलट का काहीतरी छाया. धरा येत नाही फोन व फोन बी धरा येत नाही, काहीच नाही. हा, तर मग अं, जाऊ द्या माय आता, बस करावा काय की. हा, त्या गाड्यान घोड्यान वागायला तर लई गाड्या वागायला तर बघा. हा? रोड आहे चार पाच पदरी. बसला आम्ही कान्या कोपऱ्याला एका. आवाज बी यायलाय का नाही की मला तर नुसतं गुंग झालंय डोकं त्या गाडीनं, गुंग गुंग. चला आता जावं लागेल हळूहळू. बघा की कसला घाम यायलाय, लय घाम यायलाय व गरमी, ऊन पडलंय मरणाचं आणि हवा बंद झाली या आणि रोडच्या कडीला काही हे नाही माहिती आहे का. मग लय वातावरण बिघडलंय, काय पाऊस येतोय का काय की बघा. चला बाय.